घे ना.
हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर माझी बायको जाम चाप्टर.
सोशल मीडियावर उखाण्याचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही उखाण्याचे व्हिडिओ इतके मजेशीर असतात की पोट धरून हसायला येतं. सध्या असाच एक लग्नातील नवऱ्याचा उखाणा व्हायरल होतोय. तो ऐकून तुम्हाला देखील हसू आवरणार नाही. मित्रांनो, या व्हिडिओत नवरदेवाला उखाणा घेण्याचा आग्रह केला जातो, पण त्याला उखाणा घेता येत नाही. तेव्हा समोरून एक तरुण येतो आणि नवरदेवाला कानात उखाणा सांगतो. नवरदेव उखाणा ऐकताच हसायला लागतो. त्याला नवरीसह सर्वजण उखाणा घेण्यासाठी आग्रह करतात, तेव्हा भीत भीत तो उखाणा घेतो. उखाणा घेताना तो म्हणतो की हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर माझी बायको जाम चॅप्टर. हा उखाणा ऐकून सर्वजण जोराजोराने हसायला लागतात. बाजूला असलेली नवरीसुद्धा उखाणा ऐकून अवाक होते. हा उखाणा ऐकून नवरी देखील म्हणते की यापुढे मी आता उखाणा घेत नाही, हा एकच उखाणा बस झाला. उखाणा इतका मजेशीर आहे की हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूपच व्हायरल होतोय. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
घे लवकर, घे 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 लवकर.
घे ना.
हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर माझी बायको जाम चाप्टर.